तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्याकडे एक भन्नाट प्लॅन आहे, तो म्हणजे काय, आज आपण करणार आहोत चिकन पार्टी. आणि आपण काय एकटे नाही आहेत, आपली गँग बघा, लय जबरदस्त गँग आहे आज आपल्याकडं. बघू जाऊयात आता तर लोकेशनवर पोहोचलोय. लोकेशन आहे आज खरपडी गाव, आमच्या आजयचा गाव. जाऊयात आता. मागचा आपण एक पार्टी केली, तिथंच परत आज आपण जाऊ राहिलोय, तिथंच परत जाऊ. मागचा काय व्हिडिओ शूट केला नाही, पण आता जा जबरदस्त होणार आहे. तर चला जाऊ पहिले लोकेशनवर, एकदम मस्त. अरे लाकडा तर घ्या पार्टीला, लागतील का नाही आपल्याला. तर मित्रांनो आता ह्या कवळ्या सगळ्यांना उचलून आम्ही पार्टीला. हे बाय कोणा अजय पाजोस कोणाच्या कवळ्या आहेत त्या सांगतोस हो आबा हिरा मग. तिकडे बाकीचं पुढं आहेच, बाकी कवळ्या जोर हो हा फाट्या नाही काय, सॉरी सॉरी इथं पाट मी कट करून टाकन, काही नाही, फाट्या आपल्यालाच पार्टीला लागतील. तू काय करतो तो चाल घे भाऊ, ज्या सापडेल त्या घेऊन टाक. बघू पुरा एक एक साहित्य जमू राहिलंय, बाकी आपण आणलाय, ज्या मोठा असेल छोटा असेल सगळा घेऊन टाक. तर मागच्याच लोकेशनवर पोरांनी फाट्यांचा भारी जुगाड केला एकदम. पाहू आजचा प्लॅन तर भन्नाट आहे एकदम, एकदम नेक्स्ट लेवल पार्टी होणार आहे. पाहू आता उशीर तर जाम झालाय वा, एकदम संध्याकाळी व्ह्यू कसा आहे तो एकदम खतरनाक. पाहू आत्ताचे पुढचे ब्लॉग नुसतं आयफोनमधून येतील, तुम्ही फक्त <laughs> आपले ब्लॉग्स बघत राहा, बनून राहा आपल्या ब्लॉग्समध्ये. चलो हो आपला इकडं तर कोणी पार्टी केली काय माहीत, आम्ही तर नाही बाबा करेल. हा इकडं मागा एक आपला बंदा, हा एक भाय. चला पाहूयात, लोकेशन तिकडं आहे, दिसत का नाही काय माहीत, ते बा कोल्हापुरी. चला तर जाऊ आता, लोकेशन आहे कोल्हापुरीचा, तिकडं आपल्याला मागा बनवेल तिकडंच मस्त जाऊ. चला
आम्ही आलो तू मागा आलो आम्ही.
तर मित्रांनो फायनल लोकेशन आला आपला, ह्याच ते लोकेशन कोल्हापुरीचा, पहा मागा ह्याच लोकेशन. चला दाखवतो मागची पार्टी, ह्याच आहे लोकेशन. व्ह्यू कसा आहे तो,
इकडे खेकडा असतो ना रे.
खेकडा सगळा सापडेल. ह्या बा मागच्या वेळेस तोडून टाकेल ह्या जिथे निसो आभाय जिथे. अरे तयारी तर करा. चला फाट्या बिट्या तर सगळं आणले आहे.
ते थम्सअप
पहिलं लोकेशन बा एकदम जबरदस्त.
एवढे खेकडा नाही भेटत.
पहिले पहिले ह्या लोकेशन बा ना काय जबरदस्त, हा व्ह्यू पा ना काय जबरी येतोय, खतरनाक ना.
मला मला काढ ना मला मला घे ना.
कोण भांडी घासणार आहे
ए मला एक फोटो माझा काढ ना.
भाऊ? इकडं पार्टी करायलाच का फोटो का रे, इकडं पार्टीला आली पण यांचा सगळा फोटो काढायचा चाललाय बा. पहिले फोटो काढ बा, हे बा हिरो.
आणि पडून स्पायडरमॅन बनू रे.
जयेश भाई जरा आयटमच्या टेन्शन मध्ये आहे मित्रांनो, त्याला काय विचारता नको हो.
ते बाबा इकडून नाही काय
झाले चूल तर फुक फुकले बा इकडं.
झाले रेडी.
हम्म. जयेश भाई तू इकडे लावून घे ना भाई पटकन.
मैं तो जिलेबी खाऊंगा.
क्या खाएगा जिलेबी? लगेच दोन चुले आपल्या रेडी होत आहे आता.
आता रस्ते रस्ते कम होऊन जाईल.
फक्त रपसप म्हणजे फटाक्स एकदम.
कांदा कापायचा माझ्या कर.
मित्रांनो चिकन पाहणं किती भयान आहे दोन्हीच्या मध्ये टाकर.
कांदा पडला जाऊन दे. नाही का सर सर साईडला रे.
चिकन म्हणजे आज एकदम भयानक पार्टी होणार आहे, एकदम भयानक. बापू ते इथे आहे बरं का, प्लास्टिकचा तुकडा पडेल आहे तो झाला भाई. बघा मित्रांनो किती चिकन आहे आणि किती जण आहो पहा.
इथे धाव इथे धावायला तिकडे दे ना वर मारे खर पटकन.
चिकन एवढा आणि आहो सात आठच जण.
अरे होडे ह्या ह्या पाणी आहे ना बधीर सकाळी पाणी आहे तुला.
कोचाय जवा काय नाही शिजत त्याला सांगते मी.
ला तर मस्त मित्रांनो आता बापू चिकन बिकन साफ करून घेईल. बाकी पुढचा इकडं चूल पेटवायचं काम चालू आहे. बाकी नंतर
पाणी कमी आहे पण तुला बेस येईल पाणी.
बाकी इकडं आपले दुसरे ब्लॉगर आहेत, कोण आहे सांगा बरं. असं दिसणार नाही कोण आहे पण सांगजास.
कमेंट करा.
बाकी इकडं हिरामन इकडं मस्त कांदा बिंदा कापू राहिला आहे.
कांदा सगळं का फिर्या खायला ठेवशील
सगळं नाही रे, खायला नाही त्या दिवशी गेलो तसं.
बाकी पब्लिक तर इकडे काही कामाचं नाही हो, हे संडे फक्त खायची कामं करत आहे बस.
हे वीस रुपये
यांना आपण नाही, यांना आपण भांडी धुवायला हो.
हे हे वीस रुपये.
तर हा आला कांदा, आला लसूण पेस्ट, कांदा नाही आला लसूण पेस्ट.
मला शर्ट घालून देतो फोटो काढा.
आला कोणता मसाला रे? काळा मसाला, जितेचेच वाणे काळा मसाला, सेम टू सेम
सगळं टाका, सगळं टाक. मॅच झालाय सर.
झाला का? तिकडून आला चिकन मसाला.
अरे पण तो धवा आहे बापू सारखा आहे.
एक जण जर टाकायचा तर
हे आली धनिया पावडर. हा आला महाराजाचा मसाला. कोणता रे? महाराजा कंपनीचा चिकन मसाला.
चिकन मसाला महाराजचा.
आजचा आचारी बापू आहे आपला हो.
नाही रे बाबा मी
आणि कोणाला बसवायचा आहे?
ही ही वरतून ठेवायची काय लगेच?
हिरामन टाक ना.
ते लाल होईच आहे ते दही टाक, दही त्या दिवशीचा बनवत तसा.
फक्त बनवा.
हम्म. ही आली मिरची.
तवी टाकू ठीक आहे,
टाक टाक टाक, एकदम आपल्याला खतरनाक तिखट बनवायचं आहे.
टाक ना, टाक ना जरा.
तवी टाकू.
लाल मिरची ना वरून टाकायचं.
ही आली हळद.
तर मग हळद टाकत असतो सगळी.
ते ते नाही सांगत.
बस तो वाटला टाक.
मग तो तिखट आहे, टाक सगळा.
हा नंतर टाकता येईल.
पाच मिनिटं फक्त होऊ दे. ते मागून तिथे येतो बघ ना होईल.
ही आली दही. आता मस्त हिला मिक्स करून घ्यावं रापचिक.
नाही बेटा, तवी टाकू ना.
हा टाक
टाकस.
हा तवडी नको असं का?
टाक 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 टाक
बाबा
एकदम
अ म्हण्या बोलाय बोलाय.
धावलंय धावलंय, दोन्ही हात असं टाक ना.
चालेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मस्त मिक्स कर, एकदम मीठ मसाला लागेल असा.
काची कमी वाटली तर सांग.
हा
तेल टाकलाय त्याच्यात.
नाही टाक.
टाकायचं का?
मग मसाला डायरेक्ट कमी झाला
डायरेक्ट मसाला, एकदम कमी मसाला आहे तो.
असं नाही वाटत. अरे अरे
मसाल्यांची गरज भासेल असं वाटत.
एक एक पुड्या सगळ्या टाकल्या इडे.
बघ ना, असतील त्याच्यात काय ते.
एव्हरेस्ट पूर्ण टाकला, हाय पूर्ण टाकला, नाही पूर्ण टाकला. लाल
दही त्या सगळा कमी पडलाय.
इकडे चुली बिली रेडी झालंय वा.
दही कमी पडलंय का?
मस्त आता ह्या मॅरिनेशनला लावून द्या.
अर्धी घर द्यायची आयुष्यात, अर्धी
एकदम मसाला खतरनाक पद्धतीने मिक्स झालाय. त्याला आता झाकून ठेव मस्त मॅरिनेशन होऊन द्याव तिचा.
नाही, काहीच नाही.
तर इकडं मस्त भात बीत द्याव टाकून.
बॅगेत काहीच नाही.
भात काय साधा सुद्धा राईस नाही, दप्तरी राईस आणला एकदम.
नाद बोलतो,
नाद काय नाद करते काय, नाहीत करते काय.
नाद करते काय?
अरे तर पण
चला भात बीत शिजवू मस्त. आता टाक रे भात बीत दे टाकून मस्त.
आणि दहीचा एवढा खटा.
जर याच्यात मापात एवढं टाक, बाकी बरोबर.
मित्रांनो हे तांदूळ पहा, दप्तरी तांदूळ आहेत मस्त.
तांदूळ ते गाळून खबर का?
हा इकडं अरे फाट्या इकडे पार इकडं भाऊंचा तर खतरनाक पद्धतीने फोटोशूट चाललाय आहे.
गाळून म्हणजे राहू दे, राहू दे.
त्या पाय तांदूळ नंतर ते पाणी काढून टाकायचं तसा,
बाबा टिल्लो आपला.
टाक टाक
मग तसा सुटा येईल भात मस्त. मी दोन कापली.
आजचा लोकेशन पहा, ही कोल्हापूर आहे एकदम झकास
काप ना भाजी सगळी काप. मी सांगतो ए बाद झाला आज सगळं तांदूळ धुवून टाकशील.
सगळे
आहे पार्टीचा लोकेशन. आवरा रे आवरा लवकर.
हो सर.
मित्रांनो हा पहा आयफोन असल्याचा फायदा, डायरेक्ट अंडर वॉटर शॉट.
उडवला रे
हे पहा बुडवला भाईने.
ते जाम भिवतो सेकंड आहे.
नाद करते काय तुषार, नाद करते काय, आयफोन बोलते.
गवत आहे ते काढ, गवत गवत धर काढेला तुम्ही.
हे पहा, मला काम लावलाय काय.
याच्यात याच्यात घाण वाटतं पडला असं पाय पाहून घे.
तुलाही काम लावला.
काय नाही खाऊन घेऊ आपण, काही नाही.
घाण बिन सगळी खाव रे आपण.
कर ना शूट. पुढे जाईल.
झाल्या चुली रेडी. कोणत्यावर ठेवतोस रे? इकडचे चिकन ठेव मस्त, इकडं राईस. खतरनाक आचार आहे सगळा, मोजमाप त्याचा राहत आहे. इकडं दिला मस्त तांदूळ ठेवून आता शिजायला. राईस आपला दप्तरी
दप्तरी.
तो आवर.
चला आपला वखून
तर मित्रांनो इकडं कांदा टमाटर रेडी.
नंतर पुढचा ना सगळा जेवण बिवून झाला का मग बनवायचा तिकून आला.
भात तर शिजत ठेवला आहे, पण भाऊ एवढा खतरनाक आचार्य आहे ना, त्यांनी नमकच नाही टाकेल, नमकच नाही त्यांनी टाकले.
असा तुम्ही असा डायरेक्ट माझ्या इकडून असा कॅमेरा यांच्याकडे तुम्ही ठेवायचा.
कुठं आहे नमक?
नाही, तू मनात मनात चावडायचा ना.
हा, धावायचा.
काम लागतील हे म्हणजे दाखवा ते तिकडे असा सांगा.
काम करते काम करते
धर भाऊ,
अरे नाही, ते नंतर असा तू तिकडून जाय वखून पाहायचा
मला काम लाव.
आपला काम फक्त व्हिडिओ बनवायचा आहे.
इथं काम करत आहे म्हणशी इकडे म्हणशी
हां
नाही नाही, इड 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 हे मागा
थांबलो नका म्हणशी. हा, हे इकडे रे.
बापूला एक डायलॉग सांगायचा बघ मस्त.
आपल्यात फक्त एकच कामाटी माणूस आहे, पा जेस भाय. अन खरंच जेस भायला पोरग्यान हो पा, एकदम खतरनाक गेले स्वयंपाक करतायत हो. भाऊला कोणी असेल तर काय फॉर्म चालू आहेत, कोणी अप्लाय करून द्या.
म्हणजे आम्ही
भाऊ अजूनपर्यंत सिंगल आहे हो, फॉर्म चालू आहेत, भरून द्या पटकन. आता पेपर होतील ना रे, पेपर संपतील आता, नाहीतर अप्लाय करून द्या.
कामाटी बरं भेटत नाही.
कामाटी पोरगा पाहिजे असेल तर.
हो इथं अंधार पडला ना.
बाकी रील स्टार वगैरे पाहिजे असतील तर इकडं आपल्याकडं अवेलेबल आहेत. आणि हे बाय जस भाय अजून हा एक एकदम कामाचे माणूस.
कामाचे माणसं आम्ही आहे.
संपर्क नंबर सांग रे, नंबर सांग, मी स्क्रीनवर नंबर देऊन टाका.
नऊ. रे बरं ती पण असा.
एक मागूनचा पहिला सीन काढ मग.
हा, काहीतरी करा.
तर बाकी सगळा रेडी झालाय मस्त. इकडं कांदा कोथिंबीर, तिकडं टमाटर, बाकी इकडं काम चालू आहे. इकडं रील शूट करायचं काम चालू आहे. तुम्हाला पाड्यावरचा व्लॉगर अजून M S boy zero seven यांचे इन्स्टावरती भेटून जाईल, आपले पण इन्स्टावर भेटून जाईल पाड्यावरच्या ब्लॉगरला, तुम्ही पाहजास.
ए, सिनेमॅटिक मध्ये काढू. हा, काय गावात ते पाच मिनिट जरा थांबा.
तर मित्रांनो मॅरिनेशन झालं आहे, अजून मसाला बिसाला परत टाकत आहे.
अरे तुम्ही पाच पाच मिनिटं
काल रे मसाला ठेवा ना, बाकी मस्त तडका मारायला परत परत
थांबा थांबा थांबा.
मग जास्त पायशी नको करू.
रेडी चाललाय.
हे निमा टाकू,
बाकी इकडे रीलचं काम चालू आहे परत, राहू देस.
निमा टाकू, राहू दे ना.
बाद झाला, ते आंबटच लागले.
हा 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 बस होय.
अरे एक मिनिट रील बघू दे. अ, ए बापू बसा.
ओके.
मी आता विचार मी आलो पट्ट्या तिकडनं मारून.
तर मित्रांनो इकडं रीलचा शूट चाललाय, मस्त कॉमेडी व्हिडिओ आहे आपला.
एकदा पण एकदा रिटेक द्या.
कोणता व्हिडिओ काय माहिती तुम्हाला भेटेल, पाय भेटेल, तुम्ही लवकर चॅनल फॉलो करून घेता. सो चॅनल सॉरी इन्स्टा I डीला फॉलो करून घेता सगळ्यांचे.
तू मग काय सांगेल माहिती आहे का? आम्ही बनवून बिनून ठेवतोय.
हा बाय, नाही नाही
हा, नाही नाही, मी करत बरोबर तसं.
हा
बिहाइंड the scene आडच पाहून घ्या.
अरे ते आपण नंतर करू, आता नाही, आताच बोलायचं का?
हा
पार्टी राहिले बाजूला मित्रांनो, यांचा नुसता रील
आताच करून टाकू ना.
आता ही हा सध्या असा बोल असा का मी आलो तिकडनं जाऊन असा
शूट करायचं काम चाललं आहे, कारण दोन दोन आयफोन आलेत ना, एक फिफ्टीन आणि एक थर्टीन.
हा.
का मग मी
होय कामाटे आहेत. झाला का रे मॅरिनेट?
हा, चालला असा समजला का?
हा स्पेशल चालला, हा तुझा स्पेशल
आता चालला पुढं.
ओके, मॅरिनेशन झालं आहे आता मस्त
काम लागल म्हणून तो चालला असा.
हा मग
टाकून द्यावं आपण शिजायला आता
तो डायलॉग आहे ना.
मग आता मी काय सांग, माझा डायलॉग काय
मस्त.
नाही, फक्त तू याच्याकडे पाय असा म्हणून
म्हणजे भात आलाय आता शिजतच बुवा.
येतो ना, कॅप्चर करत ना.
इकडं आता चिकन बनवायची प्रोसेस झाली चालू.
एवढे लांब कशाला आता आडून तो चढल तिथं वरून काढ, असं आडो तुडो का ना
चिकन पहा मित्रांनो, एकदम खतरनाक मॅरिनेशन झालं आहे. आपला आचार्य आहे हा एच आर.
काडक्या
ह्याला तेल
आता तू तुझं- आता पण शेवटचा काय अख्ख्या शेवटचा
चिकन रोस्ट करायचं किती टाकायचं?
टाक,
म्हणजे काय
मग तो लागतो ना काढून.
भातामध्ये थोडासा टाकला असता,
आता चेहरा नाही दिसत पण काही नाही ना.
टाक ना.
टाक रे
काय नाही ना, तेल काय चेहरा नाही दिसला. काय नाही टाक.
बस. ओके,
थांब थांब, जरा.
मस्त तेल थोडा तपून द्याव.
ए बघ, अरे बाबा बस नाही.
तू थोडा मागे डायरेक्ट चालत ये, हा एक दोन तीन ये.
अरे त्या बाजूला ठेवाय पागल.
काल
हा आला खडा मसाला,
जाऊ दे रे, मोरू दे. अजून काय राहिला?
कांदा थांब ना, तेल तर कडू दिसू, तेल नाही का
भाऊ आज बोलला त्याच खरी ना.
ये जरा तपू देस तेल, तेल अजून तपेलही नाही.
टप्प्याला तुम्हाला घाई सुटले ना.
मसाला आहे का तुझो?
का हा
मित्रांनो चिकन पहा ना, एकदम खतरनाक
तो खालचा त्याच्या खाली
नाही. हाय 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 कुठे एमडी ना.
मसाला लागले, एकदम झकास.
दे ना एमडी. कोणता हा एमडी दे, एमडी
ए जित्या
आज तर खतरनाक टेस्ट येईल. आला मसाला. हो, हे सगळं आज उलटा कारभार झालाय हो.
टाकू
आचेरी आला लसूण पेस्ट.
एक ते झालंय.
गावाकडे असाच राहत आमचे, पार्टीच एकदम वेगळी.
टोमॅटो थोडा आहे.
टोमॅटो जित्या टोमॅटो आणतो.
हा जरा असं अँटी होणार आहे असं वाटत नाही. डायरेक्ट अँटी
आला टोमॅटो
रे हलव ना.
मसाला आधीच
पण भात पाय भात
भात त्यांचा असा आहे, भात दळलं चालेल तर भाजी चांगली नाही पाहिजे.
टाक रे, टमाटर टाक. आला मस्त इकडे टमाटर,
आणि तिच्या असं
तुम्ही सांगितलं होतं नाही.
मस्त आता टमाटरची ग्रेव्ही होऊन द्यावं जरा तवर.
जातो मी सांगायला हातात घेऊन अशी सोड.
हे आली थोडीशी नमक, जेणेकरून कांदा मस्त भुजाईल. हे आलं बार्बिक्यूसाठी इकडं चिकन वेगळं मोह पीस झाला रे भात.
जित्या
पाय रे बरं, खाऊन पाय ना जरा. भात इकडं झालाय तयार
अजून लागलाय पण ते
एकदम मस्त. अजून चिकन बाकी आहे आपला. उतर आता मस्त चिकन टाकू.
काय पाणी आहे का काय?
शोध खतरनाक बनणार आहे आजचा चिकन रे.
आणि सगळ्यांना सांगितलं
आणि चिकनची क्वांटिटी पहा ना काय जबरदस्त आहे.
चल
जवळजवळ चार किलो चिकन आहे, चार किलो.
पान काढ, पान काढ ना. हे हे रवी पान काढ ना.
कोणतं पान आहे?
कोणता रे?
हे समोर आहे पाय,
हे इकडं, हे समोर.
हे माझ्या हातात आहे पुढं.
R R R R एकदम जबरदस्त.
हलवायचे डायरेक्ट.
काय पाणी होता काही पाणी होता.
आज खतरनाक टेस्ट येणार आहे बरं का,
नको पाणी नको ना, थांब ना तू वर.
जबरदस्त टेस्ट येणार आहे आज. ग्रेव्ही पण एक नंबर होईल आता शिजल तर हाच आचारी.
कळेल ना. काय बिलास काय?
हे हे असा ना आचारीला आचारी राहिला का असा होतोय. आता हा दुसरा आचारी लागला तिकडं. हे बार्बिक्यूचे खिलाडी आहेत हे, तो पण बार्बिक्यू पण पाहाय भेटेल.
दोन याच्यात होतील ना, दोन याच्यात होतील ना, दोन याच्यात होतील का असा?
झाकण मारून दे.
दोन पाणी
का
होईल काय सांगितलं?
इकडं तर भयानक बार्बिक्यूची तयारी चालली बाबा.
हा बारगी
प्रत्येक वेळेस यांचा असाच आहे, बार्बिक्यूच बनवत आहे.
बार्बे बार्बेक्यू खाल्ल्याशिवाय आम्हाला भूक नाही जात.
बापूचा तर एकदम खतरनाक फेवरेट मेनू आहे बापूचा. आणि इकडं चिकन, इकडं हे आता कोणतं रे आशिक आहे दिल जले. भाऊचा हाल पाय ना कसं करून टाकलंय.
याचे- हा त्याच्यात खायला मुद्दाम भारी लागेल.
पण जरा जास्त पाहिजे असं मला वाटत नाही.
आता काय नाही सहा अजून एक छोटीशी कर
देशी बार्बिक्यू आहे हो, एकदम काढेल. त्या काड्या कशीच्या आहेत त्या पण नाही माहीत, करंजाच्या काड्या आहेत
कर करंजाच्या गाड्या.
त्यासाठी आपण करंजाच्या काड्यांचा यूज केलाय.
नाही तर लागावा कडूच.
नाही रे, कडून नाही, मागच्या वेळेस केलं.
नाही लागला मागच्या वेळेस मग तुला काय सांगणार धाव घे
पण
मित्रांनो हा देशी जुगाड पाहा ना काय होता, झाकण नव्हता म्हणून पत्रवाळा टाकेल.
मग ह्या
हायला गावाकडची पोरा पाहिला ना, गावाकडची पार्टीत असा राहते लय बेकार मजा राहते. काही ज्या भेटेल त्या.
पाणी टाकला नाही तरी शिजल.
आता बा बार्बिक्यू साठी यांनी काड्या कशाच या करंजाच्या वापरल्या, ज्या भेटेल त्या
अरे पण त्या लाव ना, चेटव ना आपली
आपल्याला हे
अरे बापे
हालून घे ना.
याच्यावर विचार पालखी
काय ए काच कमी घुसल
इकडं देशी बार्बिक्यू हॉटेलमध्ये वेकेन्सी आहे बरं का हिरामन.
जाच लागेल.
वा वा वा, काय सीन बनवला यांनी, एकदम जबरदस्त.
हा ना, भारी ना. काय डायरेक्ट खालू फाटायला तेल कुठं ठेवलंय?
तू वरून पाट्या लाव.
बार्बिक्यू साठी देशी जुगाड पाला ना, लहुळेचा ब्रश एकदम
हे पाणी टाकायचं तुला, पाणी वळत ना रे, टाकायचं का?
असं.
पाणी
आता बार्बिक्यू एकदम झकास.
टाकी त्याला आता पाणी वळत.
तर हिरामन, आपल्या या डिशचं नाव काय?
अ, खरपडी बार्बेक्यू.
तर आपण पाहू शकतो इथं खरपडी बार्बी क्यूब्स.
खरपडी
आपण इथं कोणाचं?
अजय देवगणचं गाव आहे. अजय देवगण.
हा अजय देवगण आमचा मित्र बर का, तो आला नाही अजय देवगण.
आज त्या त्याची लय खंत वाटू राहिली, आला नाही तो,
हा नाही, विसरूनच गेलो
हा ना.
विसरून गेलो
विसरूनच गेलो अजय यार दोस्ता, मिस you यार, खरंच तुझेच गावात येऊन मागचे पार्टी होती मस्त. आता तुझी कमी भासली साहित्य आम्हाला यार, लय कमी पडली साहित्यांची.
अक्षरशः. अक्षरशः असं जेवण जातं की नाही आज नाही आला.
<laughs> ये कुछ ज्यादा नहीं हो रहा है.
अरे आमचा जीवा भावाचा मित्र आहे तो.
जेव्हा असं मित्र त्याला टाकून आलो.
अरे तो कुठं जायला नाही, तो गेलेला नाही ना भाऊ.
काय वाटत बापू तुला?
माझं तर असं म्हणणं होता का त्याला आज मी येताना घेऊनच यायला पाहिजे होतो, पण जरा त्याला पण अडचण होती यायला, त्याचं काम होतं म्हणून तो आला नाही.
घेऊनच यायला पाहिजे तू, पण जाऊ दे आता काय, जाऊ दे, होत राहत चढ उतार.
तुझं काय म्हणणं आहे पार्टी बद्दल?
होत जेवायला द्या.
माझं काहीच म्हणणं नाही, मला फक्त खूपच भूक लागली, मला फक्त जेवायला दे.
हा ना,
कच्चा असेल तरी मी खाईल.
अरे वा.
मग खाईन असं. तर आता चिकन बनायला चालू आहे. हे पहा पाणी किती वळ आहे, पाणी पण टाकायची गरज नाही. तरी आता मस्त पाणी टाकल्यानंतर एकदम झकास. तरीही इकडं बार्बिक्यू रेडी हो राहिले. हे बार्बिक्यूचा आचारी.
बाकी ठेव बर का.
हे आली कोथिंबीर आता मस्तपैकी.
हा हॉटेल खोलायला लागेल रे.
चल टाकू लगेच.
हे आहे गावरान पार्टी काय.
नमक लावलास?
नमक टाक.
इकडं आपला मस्त चिकन बनत आहे. हे इकडं तर बाकी गँग बसले. इकडं कोणी बाबू सोना तर कोणी तिकडे व्हिडिओ एडिट करतोय. हा बॉडी बिल्डर पहा आपला.
करपडीला करपडीला
हो आता शिजत तवर त्याची टेस्ट कशी आहे पहा. हेच दोन आचार आहेत, हा एक पिवळा शर्ट आणि हे आपला एच आर. तेच बाय एच आर. बघू आता बापू दाखव डोला सिक्स पॅक दाखव पळतच कोडा.
रोस्ट करायचं मला
फोन कट केला. जाऊ दे त्याचे बाबूनी आता बाबू त्याला जाम भांडल, फोन कट करून टाकला. जाऊ दे.
एक फोटो तसाच आहे तुमचा, लेग पीस शिजताना हे सगळ्यांना.
हे पा बार्बिक्यू आज जबरदस्त झाले. कशी काय टेस्ट करून पाहिजे.
नाही अजून टेस्ट नाही केली.
काय तुझ्यावर कोणाला द्यायचं जिथे
त्यांना लई भूक लागली का?
भाऊ सगळेजण जिथे तिला इज्जत काढत आहे. बिचारा खरंच भुकेतला हा बाय. परत त्याच्या आयटमला फोन करून सांगतो का मला डबा घेऊन ये. बिचारा खरंच भुकेतला आहे जाम. सकाळपासून सगळे उपाशी आहेत. खायचा का मग बार्बिक्यू?
घ्या ना.
बाहेर ठेवला का?
जर टाकला चल टाकला.
बार्बिक्यू टेस्ट करून पाहू दे रे.
टाकला काय?
ए ठेवा ना.
हो टाकला.
बाहेर ठेवा रे, नाही तर भूत कसा आहे खाऊन पाहतो मित्रांनो कसा काय.
ए दोन दोन घ्या ना डायरेक्ट.
हॅलो,
गुड नाईट. हे इकडे तुमचं आहे सर.
काय व
हम्म हम्म टेस्ट आहे हो,
एवढी घरी आहे मी इकडं बाहेर आहो.
काय माहिती
टेस्ट आहे मित्रांनो. देशी बार्बिक्यू.
के
हम्म एम एस टेस्ट कशी आहे
नाही काय बोल ना.
एकच नंबर भावा.
बे सांग, नाही खोटा सांगशील.
खरंच.
आता एच आरनी बनवले वर.
सगळाच ओके राहील. हे द्या रे आचारीला द्या रे आपले.
आहेत नाही काय
आहेत ना, घे ना.
बाहेर नाही ठेवला.
भाऊला जर मोठा घे
ठेवला.
हम्म खरंच मित्रांनो टेस्ट भारी आहे, तुम्ही ट्राय करून पाहा.
जर जरा हा घे. झाला का बरोबर?
हे दोन पी होती.
चांगला आहेस का?
हम्म मस्त.
हम्म, भारी आहे बरं का.
यम्मी बोलते बाहेर.
लल्लन टॉप.
म्हणलं, अ?
ललन टॉप.
ललन टॉप बापू
हम्म काय विषय आहे? काय विषय?
खोपडी खोलते विसरलो इथं वर.
तुझा एक्सपिरियन्स सांग.
धुराटून ठेवलंय.
कोणती चटणी पाहिजे?
धुराड
शेजवान.
ते मी बोललो होतो ना तुम्हाला आधी, दुर्पटवत होती.
<laughs> म्हणजे यांनी खोटी कमेंट केली हो.
भाऊ, व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी काय पण करू शकतो आपण.
जसं बा दाखव रे ग्रेव्ही कशी झाली आपल्या.
देतो, देतो, देतो.
ग्रेव्ही चेक करू कशी झाली आता. रस्सा एकदम डेंजर.
ते माती दाबल.
वा, उकळू राहिलाय म्हणून तरी दिसत नाही. वास तर एकदम भन्नाट येतोय, वास तर डेंजर येतोय.
पुढ- पुढच्या वेळेस कोबरी घेऊन जाऊ डायरेक्ट हेच करू.
पुढच्या वेळेस गावठी कोंबडी घेऊन या.
तंदुरी बनवून
काय वाटत तुला जित्या?
नाही नाही, माझा गावठी कोंबडी खाता नाही दोस्ता हो.
अन नाही खाताय?
नाही नाही.
जाऊ दे, गावठीला जास्त मासे नाही राहत पण त्यालाच चव राहते. पाहू पुढच्या वेळेस एक सेपरेट कोंबडी आणू बार्बेक्यू साठी.
हा, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे.
झाला असेल, शिजला असेल का नाही रे? अजून थोडा वेळ ठेवू मस्त. सगळं भाई भुकेजलंय, सगळं भुकेजलंय एकदम.
लांब घेऊ मागून बाई.
मला तर जाम भूक लागले, खपाटीला आलाय पण आता काय जाऊ दे चला.
आहे फक्त पाणी पिऊन पोट भरलाय.
काय
बा
मी फक्त चार वर्षामध्ये आज दिवसभर थंडा पिला आणि आता दोन पीस खाले फक्त.
बघा फक्त त्याच्यामुळे ती ढेरवरती आले.
आंघळाचा प्लॅन चाललाय?
तू तू येतो क्या?
नाही नाही, जा भाऊ तुम्ही आंघळा
आरचीला गवसत जायला लागेल ना.
असा. तर आम्ही इकडे थांबवतो. चिकनची कोणतरी निगराणी करायला पाहिजे ना. मी आम्ही आणि ही गँग, ही गँग आहे निगराणी करायला.
मैं जाऊन
हे जाऊ दे, आहे तिकडे आंघळतील. चिकनचा रस्सा एकदम झालाय, त्या थोडा सुसू देस कारण जास्त झालाय, एवढा नाही खावाणार.
जगेल सांग तुझ्यासाठी काही पण. इस्तो इस्तो फक्त कंटिन्यू कर.
हा कसा झालाय त्या टेस्ट करून पाहू आपण आता.
हा ना बरं.
होय, एकदम डेंजर झालाय बरं का रे. झाला बुवा आता चिकन शिजल्यासारखाच आहे. फार इकडे अंधार पडलाय.
आणि हा मोना गेलाय, तुला आता तिथूनच यायचं नाही.
चिकन झालाय मस्त इकडे रेडी. उतारे पटापट, आता फक्त खायचीच देरी आहे. बिचारा वाट पाहते कदा दे जर.
<laughs> आपला परत एक कॅन्डिडेट आलाय. दाखव फ्लॅश मार रे ते वर दिसू दे आपले पब्लिकला. अल्लाह के नाम पे दे दे.
अल्लाह के नाम पे दे दे भाई.
मी काम
अरे भाऊ बात कोणता आहे? ओरिजिनल दप्तर आहे.
बस बस बस. एक एक किलो
पार्टी लय लेट झाली रे.
जित्या रे, हे जित्या चकला पडला का काय?
थंडे थंडेवाले गेले तर ते अजून आहे ना, ते थंडेकडे दाबायला.
<laughs>
तिकडे फ्लॅश दाखव ना मला.
असा घे ना भाऊ.
चिकन जास्त झालाय, भात कमी झालाय. आजचा सीन असा झालाय.
असाच झालाय, असाच सीन झालाय.
फायनली थंड आलाय बरं का.
हे पाय कलाकार आहे थंडेवाला
दाबायला तर ह्या एक तर फार मरून गेलाय.
जितेंद्र.
तर तो पाहतो कोणाशी बोल राहिला पाय. कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस करो.
दाखवा रे, दाखवा रे, घ्या कॅमेरे तेल. जयेश भाई सांग रे कसा बनलाय.
ए काय रे जितू, काय रे?
एकदम भारी टेस्ट आले बरं का.
अब खाय पहिला कसा चिकनचा पीस खालास का?
मग सगळं खाल्लं.
तर आपण चिकन कसा झालाय
थांब एक मिनिट खाऊन बघतो.
मी काय सांगू, कसं आहे?
एक नंबर.
बेस सांग, फसवशील.
नाही नाही एकच नंबर बनवलाय.
तुम्हीच बनवला आहेस.
सोब सोब सोबत काय आहे हे? थम्सअप. थम्सअप आहे बरं का.
नाही रे भाऊ, दुसरं काहीतरी आहे.
नाही रे थम्सअप आहे काय कुठे बाटले आहे?
नाही रे काहीच नाही मित्रांनो, थम्सअप आहे बा बाटली ते तिकडे थम्सअप कुठे रे. आयुष्यभर चिकन तर एकदम नाद खुळा आहे रे. रस्सा आहे ना तरी एकदम प्रकाश.
चिकनचा पीस खाऊन बघ ना बरं कसं झालंय. आज मी बनवलं होतं, कसं लागतंय.
टेस्ट घेऊन पाहतो आता कोणता रे पीस घ्या.
बापरे रवी, एवढं चिकन.
काय खायला लागत बाबा, गावाकडची पार्टी आहे.
गावाकडची पार्टी आहे का? कसं झालंय चिकन? चांगलं आहे का? खरं सांग.
पार्टी में बेस्ट गावाकडचं चिकन. ये तो कुछ मॅच नहीं हुआ लेकिन मस्त आहे.
मॅच नाही हुआ, चलो जाने दो.
दे इकडं.
काय तुला काय पाहिजे?
काही नाही पाहिजे रे.
बाप अरे याचं संपलं आमचं, हे अजून खायला सुरुवात नाही. हे बघा हे बघा कोणीच खाल्लं नाही, याचं संपलं.
तर मित्रांनो रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओची एंडिंग काही करता आली नाही. आणि रात्रीची पार्टी एकदम खतरनाक, लय भयानक पार्टी झाली. आणि गावाकडची पार्टी म्हणजे एकदम नादच खुळा. तर ब्लॉग तुम्ही पहा, कसा वाटला कमेंट नक्की करजा आणि जे नवीन असतील ना त्यांनी चॅनल सबस्क्राईब नक्की करजा. चला भेटूयात आता नंतरच्या व्हिडिओमध्ये.